रामायण म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर येतो आदर्श पुत्र राम, पराक्रमी लक्ष्मण, भक्त हनुमान आणि अधर्माचा प्रतीक रावण. पण या संपूर्ण गाथेमध्ये काही स्त्रिया अशा होत्या ज्यांनी केवळ एका पात्राची भूमिका बजावली नाही, तर संपूर्ण धर्मकथेचं दार उघडलं. त्यांचं मौन, त्याग आणि कधी ना उब उमगणारा संघर्ष या सगळ्यांच्या पाठीमागे लपलेला आहे एक अद्भुत धर्मकार्याचा संदेश. या कथा फक्त सतीत्वाचे नव्हत्या, तर ते आहेत बंधनातून मुक्त होणारे शक्तींचे. सीतेचा निश्चल आत्मविश्वास, कौशल्याचं संयमित मातृत्व, उर्मिलाचं मौन बलिदान, तारा आणि सुमित्रेचं धैर्य या सगळ्यांनी रामायणाला एक वेगळीच गती दिली. आजच्या काळातही या स्त्रिया आपल्याला शिकवतात की धर्म हे केवळ देवाचे पूजेपुरतं मर्यादित नाही, तो असतो आपल्या कृतीत, आपल्या सहनशीलतेत आणि वेळ आल्यास आत्मत्यागातही. या महान स्त्रिया म्हणजे नारीधर्म, शक्ती आणि शक्तीचे अमर प्रतीक आहेत. चला जाणून घेऊया रामायणातील त्या सात तेजस्वी स्त्रिया, ज्या केवळ पौराणिक नव्हत्या तर चिरकालासाठी प्रेरणादायी झाल्या. रामायण ही केवळ एका राजकुमाराची वनवासाची कथा नाही, तर ती एक महान धर्मगाथा आहे, ज्यामध्ये पाठीराख्या नसून त्या धर्मसंस्थेच्या आधारस्तंभ आहेत. त्याचा त्याग, धैर्य, निष्ठा आणि संघर्ष हा इतका प्रभावी आहे की प्रत्येक पिढीसाठी ते आदर्श ठरावे. या कथा केवळ धार्मिक नव्हे, तर भावनिक आणि मानवी जीवनातील उच्चतम मूल्यांची शिकवण देणारे आहेत. रामायणातील सात स्त्रिया या अशा आहेत ज्यांनी आपल्या भूमिकेतून संपूर्ण युगाला नारीशक्तीचे खरे स्वरूप दाखवले. सर्वप्रथम आपण पाहूया जनकनंदनी सीतामाता, भूमिदेवीची कन्या, परम सौंदर्यवती आणि परम पतिव्रता. तिचं आयुष्य म्हणजे तपश्चर्येचा, त्यागाचा आणि सतीत्वाचा झंझावात. राजवाड्यातील ऐश्वर्य मागे टाकून तिने श्रीरामासोबत वनवास स्वीकारला. रावणाच्या बंदिवासात असतात असतानाही तिचं मन प्रभू रामातच स्थिर होतं. अग्निपरीक्षा, अपकीर्तीचा आरोप आणि पुन्हा एकाकी जीवन हे सगळं तिने निशब्दतेने पण अच्युततेने स्वीकारलं. तिचा प्रत्येक श्वास धर्मपालनात अर्पण झाला. यानंतर येते कौशल्या माता. अयोध्याच्या महाराणी असूनही जेव्हा रामाला चौदा वर्षाचा वनवास मिळाला, तेव्हा तिचं अंतःकरण गदगद झालं. पण तिने कधीही आक्रोश केला नाही. उलट ती माता धर्माचे आड येणार नाही म्हणून आपल्या दुःखाचा गळा कापून फक्त आशीर्वाद दिला.
तिच्या डोळ्यातून अश्रू नव्हते, तर रामाच्या पाठीशी उभं राहण्याची शक्ती होती. ती राजमाता नव्हे, तर धर्ममाता ठरली. सुमित्रा माता, लक्ष्मणाची माता, जिचा धर्मबळ आजही स्मरण केला जातो. लक्ष्मण रामासोबत वनवासात जाण्याच्या तयारीत असताना तिने त्याला अडवलं नाही. उलट आशीर्वाद देत म्हणाली, रामच तुझं सर्वस्व आहे, त्याला रक्षण कर, त्याच्या पाठीशी राहा. सुमित्रेच्या या शब्दांनी लक्ष्मणाच्या हृदयात एक विशुद्ध बंधुत्व आणि संरक्षणाची भावना निर्माण झाली. सुमित्रा ही वीर विरक्तीची माता नव्हे, तर सेवेची जननी होती. पुढे आपण पाहतो उर्मिलाचे जीवन. लक्ष्मणाची पत्नी. लक्ष्मण जेव्हा रामासोबत वनात गेला, तेव्हा उर्मिला अयोध्येत एकटी राहिली. ती रडली नाही, उलट तिने चौदा वर्षाची व्रतस्थ एकांत साधना केली. न बोलता, न कुठल्याही अपेक्षेने, फक्त धर्माच्या रक्षणासाठी तिने स्वतःच्या भावना मागे सारल्या. लक्ष्मणाच्या निद्रानाशात तिचा मौन तपसामावेश झाला होता. उर्मिला म्हणजे स्तब्ध धर्मनिष्ठा, जिला आवाज नाही पण आकाशा इतकी खोल अर्थपूर्णता आहे. आपण पुढे पाहतो तारामाता, वानरराज वाळीची पत्नी. वाळी मरण पावल्यानंतर तिने अंगदला योग्य संस्कार दिले. तीन तिने वानर सेनेत शांतता राखली. अंगदला रामाचे अधीनतेस तयार केले आणि समजुतीने राज्यसत्ता सांभाळली. एक राणी असूनही तिने अहंकार झटकला आणि पुत्रासाठी, समाजासाठी आणि धर्मासाठी आपली भूमिका पार पाडली. तिच्या बुद्धिमत्तेमुळे ती श्रुतकीर्ती, शत्रुघ्नाची पत्नी. तिची कथा फार कमी माहीत असते, पण तीही उर्मिलेसारखीच मौन धर्मपत्नी होती. शत्रुघ्नला मथुरेच्या दुष्ट राजाच्या विरोधात पाठवण्यात आलं, तेव्हा तिने त्याला परवानगी दिली आणि स्वतः एकटीने धर्माचं पालन केलं. तिचं आयुष्यही अपेक्षित पण तेजस्वी. ती एक न सांगता जगलेली साध्वी आहे, जिने निशब्द धर्मपालन केलं. शेवटी आपण पाहतो मंथरा. होय, तीच कैकेयीची दासी. सामान्यतः मंथरा ही नकारात्मक रूपात ओळखली जाते, पण तिच्या माध्यमातून स्वार्थी विचार आणि अंधलोभ हे धर्माच्या मार्गात कसं संकट ठरू शकतं याचा धडा मिळतो. रामायणात ती एक विपरीत बोध करणारी स्त्री आहे. तिचं पात्र जरी काळं असलं तरी तिचा उपयोग रामाच्या महान महानत्वाला उभं करण्यासाठीच झाला.
या सात स्त्रियांचं जीवन म्हणजे रामायण या धर्मग्रंथाचा आत्मा आहे. त्याचं अस्तित्व केवळ पुरुषांना पूरक नव्हतं, तर ते पूर्ण धर्मसंस्थेचं मूळ होते. त्याचे निर्णय, त्याग, मौन, सेवा आणि संघर्ष हे सारेच धर्माचं मूर्त स्वरूप आहेत. या स्त्रिया आजही आपल्याला शिकवतात की धर्म हे केवळ देवपूजा नाही, तर योग्य वेळी योग्य निर्णय घेणं, स्वतःची भावना बाजूला ठेवून कर्तव्य निभावणं हाच खरा धर्म आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.